अतिशय दमदार उत्कृष्ट अभिनेते म्हणजे Nilu Phule. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक भूमिका अजरामर केल्या. त्यांच्या पावलावर पाव ठेवून त्यांची मुलगीसुद्धा अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांच्या मुलीचं नाव आहे Gargi fule thatte. Tula pahte re या लोकप्रिय मालिकेत ईशाच्या आईच्या भूमिकेत त्या झळकल्या. त्या मालिकेने त्यांना घराघरात प्रसिद्धी मिळवून दिली. त्यानंतर शुभविवाह या मालिकेतसुद्धा त्यांनी काम केलं. आता तर कलर्स मराठीवरील indrayani या मालिकेत त्या झळकत आहे. त्यांच्यासोबतच Nilu Phule यांचे जावई आणि गार्गी यांचे पतीसुद्धा indrayani या मालिकेत झळकत आहे. गार्गी यांच्या पतीचे नाव आहे omkar Thatte. मालिकेत व्यंकू महाराज यांची भूमिका साकारत आहे. याआधी त्यांनी aaicha gavat Marathi bol या मराठी चित्रपटात सुद्धा काम केलं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.